यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष होतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांना वेध लागले ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. मागील अनेक वर्षांपासून ज्या कारणांमुळे या निवडणुका रखडल्या होत्या त्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश आता सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. त्यामुळे येत्या काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. मागील अनेक दिवसांपासून राज्यातील पालिका निवडणुका, नगर परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका अशा अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्यात. त्यामुळे सुप्रीम कोर्टात एक जनहित याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं काही महत्त्वाच्या बाबी नोंदवल्यात. प्रत्येक राज्यातील निवडणुका न घेण्याबाबतचे समाधानकारक कारण नसेल तर निवडणुका घेण्याचे आदेश देता येऊ शकेल असं कोर्टानं म्हटलंय. आणि त्यामुळे अशा प्रकारचे निर्देश पाहता राज्यात कधीही निवडणुका जाहीर होऊ शकतात. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर पुणे मुंबईसारख्या शहरांसाठी आता पालिका निवडणुका या महत्त्वाच्या ठरणार आहेत. मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वाधिक चर्चा होते ती पुणे महानगरपालिकेची. सध्या पुणे महानगरपालिकेत प्रशासनाच्या वतीनं कामकाज सुरू आहे. प्रशासक राज सुरू होण्यापूर्वी पुणे महानगरपालिकेत भाजपची सत्ता होती. नगरसेवकांचा 5 वर्षांचा कार्यकाल संपल्यानंतर पालिकेत प्रशासनामार्फत कारभार चालवला जातोय. त्यामुळे सर्व माजी नगरसेवकांना आणि सोबतच आता इच्छुकांना पालिका निवडणुकांचे वेध लागलेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. त्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातील अशी चर्चा होती. आणि त्यानंतर आता सुप्रीम कोर्टानंही निर्देश दिल्यानंतर पालिका निवडणुकांचा रखडलेला मार्ग अखेर मोकळा झालाय. 2017मध्ये देवेंद्र फडणवीस हे तत्कालीन मुख्यमंत्री असताना राज्यभरात निवडणुका या 4 सदस्य प्रभाग रचनेनुसार घेण्याचा निर्णय झाला. त्यानुसार पुणे महानगरपालिकेच्याही निवडणुका या 4 सदस्य प्रभाग रचनेनुसार झाला आणि भाजपला संपूर्ण राज्यभरात त्याचा फायदा झाल्याचंही दिसून आलं. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकारनं 3 सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार महापालिका निवडणुकांची सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. दरम्यान राज्यात पुन्हा सत्तांतर झालं आणि शिंदे सरकारनं आगामी महापालिका निवडणुका या 3 सदस्यीय प्रभाग रचनेनुसार होतील हा निर्णय कायम ठेवला होता. मात्र त्याचवेळी महाविकास आघाडीनं वाढवलेली सदस्य संख्या कमी केली होती आणि त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित होती. त्यावर अद्यापही निर्णय आलेला नाही. ही याचिका प्रलंबित असतानाच शिंदे सरकारनं 3 सदस्यीय प्रभाग रचनेच्या निर्णयात बदल करून ही रचना 4 सदस्यांची केली आहे. आता पालिका निवडणुकांचा कार्यकाल संपल्यानंतर आजपर्यंत अनेक ठिकाणी प्रशासक राज सुरू आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निकालावरून महायुतीला वातावरण चांगलं दिसतंय. त्यामुळे पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये आता पालिका निवडणुका झाल्यास त्या कोणाच्या पथ्यावर पडतील हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तसंच 3 सदस्य की 4 सदस्य प्रभाग रचनेनुसार या निवडणुका होतील यावरही पालिका निवडणुकांचं गणित अवलंबून असेल. या सगळ्या बाबींचा विचार करून आता सर्वोच्च न्यायालय आणि राज्य सरकार काय निर्णय घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.